नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कशा तुम्ही सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आज होता गुरुवार आणि आज होता आठवडी बाजार आणि वातावरण बघू शकता एवढं भारी झालं होतं. सकाळपासून तर पावसाने चांगलीच हजेरी लावली होती आणि मस्तच वातावरण झालेलं. मला तर खूप भारी वाटत होतं. बघू शकता तुम्ही वातावरण. आणि बाजारात जायचं होतं कारण मला भाजी पण घ्यायची होती आणि पोस्टात पण जायचं होतं. पाऊस तर चांगलाच भरलेला आणि बाजारात पण काही एवढी गर्दी नव्हती पावसामुळे. त्याच्या आधी मला मंदिरात जायचं होतं, गणपतीच्या मंदिरात. तर तिथे मंदिरात गेली तर कोणीच नव्हतं मंदिरात. महाराज पूजा करत होते गणपतीची आणि खूप जास्त छान वाटलं मला, मन प्रसन्न झालं तिथे गेल्यावरती आणि छान असं दर्शन घेतलं गणपतीचं. तुम्ही पण दर्शन घेऊ शकता इथे. छान असं गणपतीची मूर्ती होती. त्याच्यानंतर मला पोस्टात काम होतं तर मी पोस्टात गेली आणि तिथे काम झालं नाही. परत मला यायला लागलं इकडे बाजारात, कारण मला एनवलप घ्यायचा होता, थोडीशी भाजी घ्यायची होती, लसूण वगैरे, आणि माऊला डब्यासाठी मला फ्लावर वगैरे घ्यायचं होतं. परत तो एनवलप घेऊन मी गेली तिकडे पोस्टामध्ये. आणि पोस्टात गेल्यावरती पावसाने तर अशी सुरुवात केली की जायलाच जमेना मला. थोडा वेळ थांबली आणि नंतर निघाली. तर वाटेत एवढं पाणी साचलेलं वाहत होतं. वंशसाठी खाऊ घेतलं, कुरकुरे आणि चॉकलेट्स. आणि घरी यायला निघाली तर पावसाने कसं सुरुवातच केली. पूर्ण तर भरलेलाच होता आणि पाऊस तर चालूच होता. पूर्ण रस्त्याने पाणी होतं आणि मला तर खूप जास्त कंटाळा आला होता, कारण हातात पण वजन होतं. येताना असे गरमागरम वडे आणले होते, वडापाव आणि ते, आणि आईने गरमागरम चहा केली होती, ती मस्त एन्जॉय केला चहा आणि वडापाव दोन्ही पण खाल्ले. आणि त्याच्यानंतर इथे वंश माझा माऊचा रेनकोट घालून मस्त मजा करत होता. तर खूप छान वाटत होतं. तर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि लाईक.